रद्द करा, रद्द करा. वाढवण बंदर रद्द झालाच पाहिजे. वाढवण बंदर रद्द झालाच पाहिजे. वाढवण बंदर रद्द झालाच पाहिजे. वाढवण बंदर रद्द झालाच पाहिजे.
तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पालघर येथील प्रस्तावित वाढवण बंदराचे उद्घाटन करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी येत असतानाच स्थानिक मच्छीमार, शेतकरी, भूमिपुत्र व वाढवण बंदर विरोधी संघटनांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि वाढवण बंदराचा निषेध केला असून जे एन पी एची प्रेतयात्राही काढली आहे. तसेच काही गावात गावकऱ्यांना उद्घाटनासाठी नेण्यास आलेल्या बसेसही गावकऱ्यांनी परत लावल्या असून वाढवण बंदर विरोधात निषेध नोंदवला आहे. पोलिसांनी मात्र सर्व विरोधकर्त्यांना नजरकैदेत ठेवले असून काहींना पोलीस ठाण्यात नेण्यात आले आहे, तर काहींना विरोध प्रदर्शन करणाऱ्या जागेवरच नजरकैद केली आहे. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.